हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद <laughs> মেয়ারে মেয়ারেে बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना काँग्रेस पक्ष आम आदमी पार्टी आणि प्रकाश आंबेडकरजी आणि सगळ्या पक्षांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि तर हा निर्णय जो आता हातात आला आहे तर ह्याच्यातून एकच मी म्हणेन की जबाबदारी वाढली आहे आणि आज आमच्या ह्या मुलालामध्ये आपणही सगळे सहभागी झाला ह्याबद्दल मनपूर्वक आभार मानते रामकृष्ण हरी अशा प्रकारे ही जी लढत झाली अशा प्रकारे लढत खरं तर होऊ नये अशी अपेक्षा राजकारणात नेहमी केली जाते पण घरी अशा पद्धतीनं दोन गट पाडून ते समोरासमोर उभे करून ती लढत झाली आणि त्यात तुमचा विजय झाला माझी लढाई ही एक वैचारिक लढाई होती जे मी सातत्याने माझ्या पूर्ण कॅम्पेनमध्ये म्हणलेले माझी लढाई ही वैचारिक असते आणि कधीही मी वैयक्तिक टीका भारतीय जनता पक्षावरही कधी फ्लोर ऑफ द हाऊस किंवा संसदेत ही केलेली नाही कारण का माझी वैयक्तिक कुणाचीच लढाई नाही आहे ही एक वैचारिक लढाई आहे आणि त्याच्यामध्ये महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार या ज्या पद्धतीने महाराष्ट्र आणि देशाच्या जनतेने दाखवून दिलं आहे की हे देशासमोरची सगळ्यात मोठी आव्हानं आहेत म्हणजे महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे खासदार हे आमच्यासमोरच बोललेले आहेत की संविधान बदलायची भाषा जी त्यांनी काढली आणि ज्या पद्धतीने आईस म्हणजे इन्कम टॅक्स सी बी आय आणि ईडीचा जो वापर गैरवापर हा सगळ्याला मला वाटतं महाराष्ट्र आणि भारताच्या जनतेने त्याचं उत्तर दिलं राजकारणाबद्दल तुम्ही काय म्हणतात माझी लढाई वैयक्तिक कुणाशीच नव्हती माझी वैयक्तिक लढाई एनडीएशी होती त्याच्यामुळे कोणीतरी कॅन्डिडेट उमेदवार माझ्या विरोधात उभा राहणार तर तो एनडीएचा कॅन्डिडेट होता काही असं म्हटलंय की भ्रष्टाचार बेरोजगारी हे महत्वाचे मुद्दे होते हे महत्वाचे मुद्दे होते पण कुठेतरी सरकार जे आहे की या मुद्द्यावरून सरकारच चालला होतं का वेगळ्याच मुद्द्यांकडे ही लढाईची आई आहे ती देण्याचा प्रयत्न केला गेला होता का जे त्यांनी केलं ते केलं आम्ही आमचे मुद्दे सोडले नाही आता हा विजय झाल्यानंतर तुम्ही अजित पवारांना आणि तुमच्या बहिणींना काय सांगता त्यांच्या घरी नाही मी माझ्या घरी गेले होते ते पवार फॅमिलीचं घर आहे जेवढं माझं घर आहे तेवढंच रोहितचं आहे तेवढंच रेवतीचं आहे आमच्या सगळ्यांचं फॅमिलीचं घर आहे ते वैयक्तिक कोणाचंच घर नाही आणि माझ्या काकी राहतात त्याच्यामुळे माझ्या काकीचं घर आहे माझ्यापेक्षा दोघं वयानी खूप मोठे आहेत वयानी पण मोठे आहेत आणि नात्यांनी मोठे तुम्हाला वाटत या राजकारणामध्ये काही अदृश्य शक्तीने प्रयत्न केला अदृश्य शक्ती काय काय करू शकते आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे त्याच्यामुळे तुम्णू। तुम्णू आता अदृश्य शक्ती त्याबद्दल अजून काही मी बोलणं मला वाटत नाही संयुक्तिकाई आदरणीय पवार साहेब नक्कीच उद्या दिल्लीला जाणार आहेत आता त्याचे डिटेल्सची वाट बघतोय वाजता ज्या पद्धतीनं खरं तर व्होटिंग झालं ते आकडे समोर आले अत्यंत मोठं यश आपण खरं तर इंडिया आघाडीला म्हणू शकतो कुठेतरी देशाचं नेतृत्व संदर्भातली बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते का किंवा त्यासाठीचे प्रयत्न होऊ शकतात मी आता नाही मी सांगू शकत मीटिंग झाल्याशिवाय पण हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि आमच्या मित्र पक्षाची मेहनत याच्या मागे आणि माननीय जयंतरावांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्रात हे लढलो आहे त्याच्यामुळे ह्या सगळे आमच्या कॅप्टन इथे बसलेले आहेत त्याच्यामुळे सगळं कॅप्टन कॅप्टनला कालही होती आजही आणि उद्याही राहते मला फोनच गेला म्हणजे नंतर आम्ही काउंटिंग येते या सगळ्यामध्येच गडबडीचा अवसर आणि तुम्ही बघताय कार्यकर्त्यांचा एवढा उत्साह आहे आणि बाकीचे आमचे कॅन्डिडेट्स किती निघून येतात या सगळ्याच्या मध्ये आम्ही

देख सवाल ये है कि तो पवार वर्सेस पवार करने की कोशिश की गई थी उस वक्त आपने कहा कि ये सब बीजेपी कर रही है इसके पीछे बीजेपी अब खुद बीजेपी जो है इस वक्त दो सौ चालीस पैंतालीस के आसपास पास है तो उनके पास भी वो फिगर नहीं जहाँ वो अकेले के दम में सरकार बनाए तो बीजेपी हमेशा पेशाइज करती रही क्या अब लगता है कि परिवार पास आ सकते हैं अब वो दूरियाँ जो शायद बीजेपी के पेशा की वजह से बनी वो कम हो सकती है एक तो ये लड़ाई वैचारिक थी ये हमारी कोई फैमिली की लड़ाई नहीं थी और मेरे ख्याल से कल इंडिया की मीटिंग है कल दिल्ली में तो तब बहुत सारे और कल तक सारे रिजल्ट आ जाएंगे उसके बाद हम सब इंडिया आगाड़ी की मीटिंग में जो चर्चा हुई उसके बाद ही इसके बारे में मदद दे पाऊंगा अजित पवार को आप क्या कहना चाहेंगे जब प्रचार चला तो उस तरीके की उन्होंने भाषा का इस्तेमाल किया जिसका कंटेंट उनके भाषण का रहा वो आपके लिए दुख देने वाला रहा होगा कि कितने स्तर पर, पर तो जाने की जरूरत नहीं है मेरे ख्याल से मुझ पर जो संस्कार हुए अपने उम्र से और अहदे से बड़े के बारे में कभी कुछ कहना नहीं तो इसके अलावा ये कि हम अगर राष्ट्रीय स्तर पर देखें तो उमर अब्दुल्ला हारते हुए मे नजर आते हैं और कन्हैया कुमार जो हैं वो दिल्ली से बहुत तकदा टक्कर दे रहे थे वो नहीं आ जा पाए आपकी स्थिति इतनी अच्छी नहीं दिल्ली में ये जो पूरा अलायंस जो है अच्छा कर रहा है लेकिन कई जगहों पर उनको जो कह रहे हैं बहुत अच्छी कोशिश होनी चाहिए शायद होती हुई नज़र नहीं आई नहीं अभी कल जब इंडिया की मीटिंग होगी उस पर हर सीट पे चर्चा होगी और कहाँ कहीं भी अभी देखिए आप भूल रहे हैं कि यूपी में कितना बड़ा अच्छा किया है तो अखिलेश जी और राहुल जी ने जो काम और प्रियंका जी प्रियंका जी का बहुत बड़ा कॉन्ट्रीब्यूशन था इसमें तो मैं अखिलेश जी और राहुल जी और प्रियंका जी ने जो यूपी में जादू किया है बहुत अच्छा काम सबने मिल किया है तो मैं उन तीनों का बहुत बहुत और उनके सारे कार्यकर्ताओं का अभिनंदन करता हूँ लगता है वो पास आ जाए तो सरकार बन तो सकती है पूरा रिजल्ट जब तक ना आए और कल की इंडिया की मीटिंग जब तक ना हो तो कुछ बोल नहीं सकते बहुत जल्दबाजी होगी बोलना ये भी चर्चा चल रही है कि बिहार के के पूर्व पूर्व मंत्री का एक ऑफर तो दिया गया है कि मैंने तो नहीं सुना है नहीं तो महाराष्ट्र के कौन से से अपॉर्चुनिटीज आपको लगता है कि जीत गए होते तो बहुत अच्छा होता सातारा हाँ जो तो है आपको बहुत सातारा और रावेर दोनों में हमको बहुत दुख हुआ क्योंकि हमारी बहुत अपेक्षा थी और हमारा कैंडिडेट भी बहुत अच्छा था सातारा हमें बहुत दुख हुआ रावेर में भी बहुत कोशिश की

देख रहे हैं खासकर जिन्होंने पार्टियां तोड़ी पार्टियां छोड़कर अलग हुए अजीत पाल की बात करें इता शिंदे की बात करें लोगों ने उनको सबक सिखाया साहब को लगता है मेरे ख्याल से रिजल्ट आ चुका है हर चीज में टिप्पणी करना कोई जरूरी नहीं को तो है थैंक यू एक बताइए एक अनेक यंत्रणा मोटा प्रमाणा चाहिए क्या विरोधताना हेतु होत्या चिन्ह बदललेलं होतं दुसरीकडे पक्ष फुटलीच एक राजकारण करायला मिळालं इतक्या सगळ्या जनतेने कुठला गोष्टी मध्ये महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आणि कार्यकर्त्यांचं कौतुक की कार्यकर्त्यांनी कष्ट करून चिन्ह गाववाडी वस्तीवर पोहोचवलं शेवटचा प्रश्न विरोधक म्हणजे आता सत्ताधारी अशा पद्धतीनं आरोप करत आहेत की महाविकास आघाडीला सहा विकास आघाडीच्या यशाला सहा विकास आघाडीच्या यशाला एम फॅक्टर जास्त भावपूर्ण ठरला आणि पाकिस्तानातून काही पत्र निघाले म्हणून त्याला यश मिळालं असा आरोप केला जातो मला नाही माहिती बाबा काय असं तर चुनाव मेकारी चिन्ह नया रहा तू बरं कसं त्याला होणार तू बरं जय ठीक आहे अगस्त मारव शैव

थोड़ी विधानसभा में रहने की जरूरत है। कैप्टन से <laughs> आप अध्यक्ष हैं अभी देखेंगे ना कोर्ट में तो केस चल ही रहा है आगे देखेंगे एक दिन में क्यों अभी तो रिजल्ट आया है थोड़ा पूरा सब उसका स्टडी भी कर ले कल इंडिया की मीटिंग में उसके बाद हमारी पार्टी की मीटिंग नौ या दस नौ और दस दोनों दिन है उससे भी सब चीजों पे चर्चा हो डेटा स्पीक्स फॉर इट थँक्यू अरे सगळ्यांना पेढे द्या ना बाबा पत्रकार आणि कुणाच्या गुलाला कपडे खराब झाले असतील पण पत्रकारांना पण सॉरी तुझ्या माईक खराब झाला सविधान <laughs> सुविधा